नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांचा संपाचा सातवा दिवस, अद्यापही तोडगा नाहीच. राज्यातील भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांचा गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित तांत्रिक वेतन श्रेणीचा प्रश्न सोडवण्यात शासनाकडून होत असलेल्या दिरंगाईच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेने पंधरा मे पासून सुरू केलेला संप सलग सातव्या दिवशी सुरूच आहे. दरम्यान या प्रश्नावर शासनाने अद्यापही कोणता तोडगा काढलेला नाही. तसेच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बैठकीसही बोलावले नाही. त्यामुळे हा बेमुदत संप थांबवण्यात कोणतेही चिन्ह दिसत नाही. आता या बेमुदत संपात विदर्भ भूमिलेख संघटनेने उडी घेतली आहे. त्यामुळे संप चिघळण्याचे चिन्ह आहेत. भूमी अभिलेख विभागातील कर्मचाऱ्यांनी तांत्रिक वेतन श्रेणी देण्याकरिता शासनाने तात्कालीन जमावबंदी आयुक्त एन के सुधांशू यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी स्थापन करून अहवाल मागितला होता. त्याला जवळपास एक वर्षाचा कालावधी लोटला, परंतु अद्याप त्या अहवालावर शासनाने कोणताही निर्णय घेतला नाही. त्यामुळे राज्यभरातील कर्मचाऱ्यांमध्ये वेतन श्रेणीच्या प्रश्नावर तीव्र असंतोष आहे. भूमिलेख खात्यातील कर्मचाऱ्यांच्या सेवा भरती नियमात शासनाने दोन हजार बारा मध्ये दुरुस्ती करून सर्व पदाधिकारी तांत्रिक अर्हता निश्चित केली. त्यामुळे दोन हजार बारा पासून या खात्यामधील सर्वच पदाधिकारी B E civil degree, civil diploma अशी शैक्षणिक अर्हता लागू केल्यामुळे या खात्यात सर्व पदावर तांत्रिक अर्हता प्राप्त केलेले कर्मचाऱ्यांना नियुक्ती दिल्या जातात. परंतु या पदाकरिता पगार हा कारकून सर्व वर्गात दिल्या जात असल्याचे कर्मचारी वर्गात तीव्र असंतोष आहे. तसेच रिक्त पदे शासनाने भरली नाहीत. यासह इतर मागण्यांसाठी कर्मचारी संघटनेने वतीने बेमुदत संप पुकारण्यात आला आहे, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष विजय मासाळ, सरचिटणीस अजित लांडे, धनाजी बाबर, कार्याध्यक्ष सुनील पाटील यांनी दिली आहे. कामकाजावर परिणाम. भूमी अभिलेखाच्या पुणे प्रदेश विभागातील सर्वच कर्मचारी या बेमुदत संपात सहभागी झाले आहेत. त्यामुळे मोजणीसह कार्यालयीन कामकाजावर चांगलेच परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. प्रतिनिधी राजू माने सोबत Thalak ghadamod.